नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Israel इराणच्या 12 दिवसाच्या युद्धानंतर इराणच्या आण्विक कार्यक्रमाचं नेमकं काय झालं याबाबत उलटसुलट दावे करण्यात येत आहेत. B-2 stealth बॉम्बरच्या हल्ल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी दावा केला होता की आम्ही इराणच्या आण्विक आस्थापनांचा निकाल लावलेला आहे, Iran याच्यापुढे कधीही अण्वस्त्र बनवू शकत नाही. ट्रम्प यांनी जो आरपार दावा केलेला आहे तसा दावा करण्याचं धाडस तर Israel चे नेतेसुद्धा करत नाही आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की इराणचा अणु कार्यक्रम 2-3 वर्ष मागे ढकलला गेलेला आहे, परंतु अमेरिकेच्या डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सीला हा वर्षाचा हिशोबसुद्धा मान्य नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या हल्ल्यानंतर इराणचा आण्विक कार्यक्रम काही महिने मागे ढकलला गेलेला आहे. या एजन्सीचा जो गोपनीय अहवाल आहे तो अमेरिकी माध्यमांनी चव्हाट्यावर आणलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की B-2 stealth बॉम्बरनी इराणच्या आण्विक आस्थापनांवर जो हल्ला केलेला आहे तो अगदीच वाया गेलेला आहे आणि ही माध्यमं आता ट्रम्प यांना तिंबून काढतायत आणि त्याच्यामुळे ट्रम्प प्रचंड भैसाटलेले आहेत आणि हे जे काही घडतं आहे ते भारताच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहे, चांगलं आहे. आपलं म्हणणं भारताने ऐकलं नाही, युक्रेनने ऐकलं नाही, रशियाने सुद्धा ऐकलं नाही, त्यामुळे ट्रम्प आधीच भडकले होते. त्यांनी Israel आणि इराणमध्ये युद्धबंदी झाल्याचं जाहीर केलं. त्याच्यानंतर या दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ले सुरू ठेवले, त्यामुळे त्यांचा पुन्हा एकदा तिळपापड झाला. आता तर कहर झालेला आहे. B-2 stealth बॉम्बरने इराणच्या आण्विक आस्थापनांवर जे हल्ले केले ते अगदीच वाया गेले अशा प्रकारच्या बातम्या CNN, New York times अशा दिग्गज माध्यमांनी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ट्रम्प यांचा पारा प्रचंड चढलेला आहे. अमेरिकेने नतांज, इस्फहान आणि फोर्डो या 3 आण्विक आस्थापनांवर केलेले हल्ले अक्षरशः घणाघाती होते. नतांज आणि इस्फहानवर अमेरिकेने टॉमहॉक क्षेपणास्त्रांचा वापर केला आणि फोर्डोचा निकाल लावण्यासाठी B-2 stealth बॉम्बरने तिथे GBU-57 हे बंकर बस्टर बॉम्ब टाकले. या हल्ल्यानंतर अमेरिकेने असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला की इराणचं आण्विक सामर्थ्य पूर्णपणे खच्ची झालेलं आहे, या प्रांतामध्ये Iran पुन्हा कधीही उठून उभा राहू शकत नाही. परंतु याच दरम्यान अमेरिकेच्या डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सीचा एक अत्यंत गोपनीय असा अहवाल बाहेर आला. हा गोपनीय अहवाल फुटला. या अहवालामध्ये जी माहिती दिलेली आहे ती अमेरिकेसाठी अत्यंत धक्कादायकसुद्धा आहे आणि ट्रम्प यांच्यासाठी अत्यंत निराशाजनक. या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की फोर्डोवर जो काही मारा करण्यात आला त्या माऱ्यामुळे फोर्डोच्या बाह्य रचनेचं जरूर नुकसान झालेलं आहे, परंतु आतली जी रचना आहे ती जशीच्या तशी आहे आणि या रचनेचा वापर करून Iran याच्या पुढे आपला आण्विक कार्यक्रम निश्चितपणे पुढे नेऊ शकतो. फक्त काही महिन्यात Iran पूर्वीच्या स्थितीमध्ये येऊ शकतो असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. एका बाजूला ट्रम्प दावा करतायत की आम्ही इराणचा अणु कार्यक्रम पूर्णपणे नष्ट केलेला आहे, आता ते पुढे कधीही अण्वस्त्र बनवू शकत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला हा अहवाल असा दावा करतोय की अमेरिकेने जे हल्ले केले त्या हल्ल्यामुळे फोर्डोचा कपचासुद्धा उडालेला नाही आहे, म्हणजे फक्त कपचाच उडालेला आहे असं या अहवालात म्हटलेलं आहे. आणि या अहवालाचा वापर करून अमेरिकी माध्यमांनी ट्रम्प यांच्यावर इतकं जबरदस्त शरसंधान केलं की याच्यापूर्वी अमेरिकेच्या अध्यक्षाच्या तोंडून कधीही बाहेर पडली नव्हती अशा प्रकारची अभद्र भाषा ट्रम्प यांच्या तोंडून बाहेर पडलेली आहे. आणि या शिवराळ भाषेनंतर माध्यमांनी त्यांचे जे हल्ले आहेत ते अत्यंत तीव्र केले आणि ट्रम्प यांच्यावर जबरदस्त मारा करायला सुरुवात केली. अनेकांना चुकांवर खुलासे करण्याची वाईट खोड असते आणि या खुलाशामुळे अनेकदा समोरची व्यक्ती जास्त गोतात आलेली दिसते. ट्रम्प यांच्याबाबत सुद्धा असंच झालेलं आहे. इराणवर करण्यात आलेल्या हल्ल्यांबाबत ट्रम्प यांनी काही दावे केले. या दाव्यांची पोलखोल करण्यासाठी अमेरिकी माध्यमांनी DIAच्या अहवालाचा वापर केला. या अहवालावर ज्या बातम्या बेतल्या होत्या त्याच्यावर खुलासा करण्यासाठी ट्रम्पने व्हाईट हाऊसला आदेश दिले. व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्यांनी याच्यावर जो खुलासा केला तो इतका विरोधाभासाने भरला होता की ट्रम्प आणखीच गोत्यात आले. व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्या कॅरोलिन लेविट यांनी या प्रकरणी जो काही खुलासा केला तो त्यांच्या शब्दात जसाच्या तसा मी तुम्हाला वाचून दाखवतो. या लेविटबाई असं म्हणतात, "This alleged assessment is flat out wrong and was classified as top secret but was leaked by an anonymous low level loser in intelligence community." MSNBC या अमेरिकी चॅनलने व्हाईट हाऊसच्या या खुलाशामध्ये जो विरोधाभास आहे तो ठसठशीतपणे उघड केलेला आहे. ते असं म्हणतात की एका बाजूला तुम्ही म्हणता की हा अहवाल फ्लॅट आउट रॉंग आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणता की टॉप सिक्रेट आहे. जो अहवाल चुकीचा आहे तो टॉप सिक्रेट कसा काय असू शकेल? दुसऱ्या जो त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. ते म्हणतात की या अहवालाला तुम्ही टॉप सिक्रेट म्हटलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणता की लो लेवल लुजर, म्हणजे तुमच्या एका कनिष्ठ पातळीच्या अधिकाऱ्याने हा संपूर्ण अहवाल उघड केलेला आहे. जर ते टॉप सिक्रेट आहे तर ते कनिष्ठ पातळीच्या अधिकाऱ्याच्या हाती आलं कसं? इराणच्या आण्विक आस्थापना ऑब्लिटरेट केल्या असा दावा ट्रम्प यांनी केला, म्हणजे नामशेष केला असा त्यांचा दावा होता. आणि या दाव्याची चिरफाड आता अमेरिकी माध्यमच करतायत. अमेरिकन माध्यमांनी ट्रम्प यांना हास्यास्पद बनवलेलं आहे. ट्रम्प यांचे निकटवर्तीय सोडले तर कोणीही त्यांच्या दाव्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे. अमेरिकेमध्ये ट्रम्प आणि अमेरिकी माध्यमांमध्ये प्रचंड जुंपली आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. ट्रम्प या माध्यमांसाठी गार्बेज असा उल्लेख करतायत, म्हणजे कचरा. आणि ही माध्यमं ट्रम्प यांना थापाडे ठरवतायत, खोटाडे ठरवतायत. याचा अर्थ काय? ट्रम्प हे हास्यास्पद बनलेले आहेत, पूर्वीपेक्षा कमजोर बनलेले आहेत. आणि ट्रम्प यांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या घरीच त्यांचे इतके विरोधक निर्माण झालेले आहेत, त्यांच्या मायदेशामध्ये त्यांचे इतके विरोधक निर्माण झालेले आहेत की त्यांचा सामना करण्यामध्ये ट्रम्प यांची शक्ती खर्ची पडणार आहे. Israel Iran युद्ध सुरू झाल्यापासून भारताच्या या युद्धावर अत्यंत बारीक असं लक्ष होतं.
हे जे युद्ध होतं ते भारताच्या आर्थिक हितांना बाधा निर्माण करणारं होतं, कारण Israel च्या हायफा बंदरामध्ये भारताच्या अदानी समूहाने मोठी गुंतवणूक केली होती आणि Iran च्या चाबहार बंदरामध्ये भारत सरकारचीच मोठी गुंतवणूक होती. सुदैवाने 12 दिवसांच्या या युद्धामध्ये दोन्ही देशातल्या या दोन्ही बंदरांचं अजिबात नुकसान झालेलं नाही आहे. ना Israel ने चाबहारवर हल्ले केले, ना Iran ने हायफावर हल्ले केले, त्यामुळे ही दोन्ही बंदरं सुरक्षित राहिलेली आहेत. या बंदरांमध्ये जी काही गुंतवणूक करण्यात आलेली आहे ती भारताच्या आर्थिक भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. भारताचं आर्थिक क्षेत्र अधिक व्यापक आणि अधिक मजबूत करण्यासाठी गेली काही वर्ष भारत जगातील अन्य देशांना सोबत घेऊन दोन महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय कॉरिडॉरवर काम करतोय. एकतर India Middle East Europe corridor, ज्याच्यामध्ये Israel च्या हायफा बंदराची भूमिका खूप मोठी आहे. दुसरा कॉरिडॉर भारतातून चाबहार बंदरात, चाबहार बंदरातून मध्य आशियामध्ये आणि तिथून पुढे रशियामध्ये जातो. एक कॉरिडॉरचं नाव International North South Transport Corridor. हे दोन्ही कॉरिडॉर भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे होते आणि या दोन्ही कॉरिडॉरमध्ये जी दोन महत्त्वाची बंदरं आहेत त्या बंदरांचे मालक असलेले देश या युद्धामध्ये सहभागी होते. त्यामुळे या दोन्ही आंतरराष्ट्रीय कॉरिडॉरचं जे काही भवितव्य होतं ते अंधारात होतं. हे कॉरिडॉर भविष्यात बनणार की नाही याच्याबद्दल एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं, परंतु तुर्तास युद्धबंदी झालेली आहे आणि हा प्रश्न सुटलेला आहे असं आज तरी दिसतंय. Israel Iran च्या 12 दिवसाच्या युद्धामुळे जागतिक समीकरणांची फेररचना होताना दिसते. ट्रम्प यांचा कारभार अत्यंत बेभरोशी आहे हे जगाच्या लक्षात आलेलं आहे, ते चीनच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. त्यामुळे भारताशी चांगले संबंध बनवण्याचा चीनकडून प्रयत्न सुरू आहे. ट्रम्प यांच्या टेरिफ नीतीमुळे चीनचे 12 वाजले, चीनच्या अर्थकारणाला उतरती कळा लागली. चीनमध्ये हजारो कंपन्या घाऊक प्रमाणामध्ये मालाची निर्मिती करतात. हा माल विकायचा कुठे असा प्रश्न आता चीनच्या समोर निर्माण झालेला आहे आणि चीन भारताच्या बाजारपेठेकडे अत्यंत आशेने पाहतोय. Israel Iran संघर्षाच्या काळामध्ये पाकिस्तानने जे काही दिवे लावले ते चीनच्या नजरेतून अजिबात सुटलेले नाही आहेत. चीन पाकिस्तानला आपला पिट्टू समजत होता, परंतु या पिट्टूने या संघर्षाच्या काळामध्ये America चे जोडे उचलणं चीनला अजिबातच सहन झालेलं नाही आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान Iran ने पाकिस्तानची कड घेतली होती, परंतु त्याच पाकिस्तानने Iran च्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. B2 bomber जेव्हा Iran वर हल्ला करण्यासाठी झेपावले तेव्हा पाकिस्तानने आपलं हवाई क्षेत्र त्यांना उपलब्ध करून दिलं. इतकंच नाही, पाकिस्तानच्या टेहळणी विमानाने Iran च्या सीमेवर हेरगिरी केली आणि याच्यातून जी माहिती पाकिस्तानला मिळाली ती सर्वच्या सर्व माहिती America ला पुरवण्यात आली. America ने Iran वर जे काही हल्ले केले त्या हल्ल्यांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरली. Israel Iran संघर्षाच्या काळामध्ये पाकिस्तानने जागतिक मंचावर Iran ची बाजू घेतली, Iran चं समर्थन केलं, Israel च्या हल्ल्याचा विरोध केला. परंतु पाकिस्तानची भूमिका या संपूर्ण काळामध्ये दोन दगडावर पाय ठेवून उभ्या असलेल्या माणसासारखी होती. पाकिस्तानच्या नेत्यांनी Iran च्या नेत्यांना जेवणाच्या ताटावर बसवलं, परंतु बोलाचा भात आणि बोलाची कढी वाढून त्यांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा संघर्ष सुरू असताना पाकिस्तानचे पडेल फील्ड मार्शल असीम मुनीर हे America च्या भेटीवर होते.
Donald Trump यांच्यासोबत त्यांनी खाना घेतला आणि याच्यानंतर अमेरिकेने काही तासात इराणवर हल्ला केला, हे Iran कधीही विसरू शकत नाही. Iran निश्चितपणे याचा वचपा काढणार, पाकिस्तानला धडा शिकवणार. येत्या काळामध्ये हे चित्र सगळ्या जगाला दिसेल की पाकिस्तानच्या एका बाजूला अफगाणिस्तान, दुसऱ्या बाजूला भारत आणि तिसऱ्या बाजूला Iran आहे आणि हे तिन्ही देश पाकिस्तानला व्यवस्थितपणे चेपण्याचा कार्यक्रम राबवतील. पाकिस्तान डबल ढोलकी देश आहे हे इराणला माहिती होतं. इस्लामी उम्मा आणि इस्लामी भाईचाऱ्याच्या नावावर पाकिस्तानने वारंवार इराणला मिठ्या मारल्या, यावेळीसुद्धा तसं केलं. परंतु मिठ्या मारताना पाकिस्तानच्या एका हातामध्ये खंजीर होता आणि हा खंजीर पाकिस्तानने इराणच्या पाठीमध्ये व्यवस्थित खुपसलेला आहे आणि त्याच्यामुळे बलुचिस्तानमध्ये जो काही राडा सुरू आहे, पाकिस्तान विरोधी जी काही चळवळ सुरू आहे, त्या चळवळीला येत्या काळामध्ये बळ मिळेल आणि ते बळ इराणकडून सुद्धा असेल असं चित्र सध्या दिसू लागलेलं आहे. Iran आणि अमेरिकेचं जे शीतयुद्ध आहे ते नवं नाही आहे. अनेक वर्ष हे शीतयुद्ध सुरू आहे आणि कधीतरी America इराणवर हल्ला करणार, कधीतरी Israel इराणवर हल्ला करणार ही बाब स्पष्ट होती. इराणला मनोमन ही खात्री होती, जेव्हा केव्हा अशा प्रकारचा हल्ला America आणि इस्रायलकडून करण्यात येईल तेव्हा चीन आणि रशिया हे खमकेपणे आपली बाजू घेतील, भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे राहतील, हे आपल्या मदतीला येतील आणि अमेरिकेच्या विरोधात जो लढा सुरू आहे त्या लढ्यामध्ये आपली साथ देतील. प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. रशिया असो वा चीन या दोन्ही देशांनी या संघर्षामध्ये इराणला फक्त शाब्दिक समर्थन दिलं. संघर्षाच्या काळामध्ये चीनकडून काही छुटपुट मदत, युद्धसामग्री इराणला मिळाली असेल, परंतु ही मदत अत्यंत नगण्य होती. इराणने जेव्हा हॉर्मुझचा समुद्रधनी बंद करण्याचा इशारा दिला तेव्हा चीनने त्याला कडाडून विरोध केला, कारण या मार्गाने चीनचं जवळजवळ 50% तेल आयात केलं जातं. चीनने विरोध केला कारण त्यांना माहिती होतं हा सामुद्रधनी हा मार्ग जर बंद झाला तर आपल्या अर्थव्यवस्थेला त्याचा जबरदस्त झटका बसेल. चीननी विरोधाची भूमिका घेतल्यामुळे इराणचे नेते जबरदस्त आश्चर्यचकित झाले, त्यांना धक्का बसला. त्या तुलनेत भारताची भूमिका जर आपण बघितली तर ती समतोल होती. भारत Iran आणि Israel या दोन्ही देशांचा मित्र देश आहे, त्यामुळे भारताने समतोल भूमिका घेतली, कोणाचाही विरोध केला नाही, कोणालाही मदत केली नाही. परंतु या काळामध्ये इराणला उपद्रव होईल अशा प्रकारची कोणतीही भूमिका भारताने घेतली नाही आणि या भूमिकेचा येत्या काळामध्ये भारताला निश्चितपणे फायदा होणार आहे. या दोन्ही देशांशी भारताचे जे काही संबंध होते ते संबंध येत्या काळामध्ये अधिक बळकट झाले असं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. भारतावर वरवंटा चालवायला निघालेल्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना त्यांच्या मायदेशात होणारा विरोध आणि Israel Iran संघर्षानंतर जागतिक समीकरणांची झालेली फेररचना या पार्श्वभूमीवर या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर काही चित्र ठेवण्याचा प्रयत्न केला. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.